आठवण. लेखक मंगेश उदगीरकर. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. आठवण. आमच्या कुटुंबात विरोधाभास आहे. मी प्राध्यापक नसूनसुद्धा कमालीचा विसराळू आहे आणि बायको प्राध्यापक असूनसुद्धा तिची स्मरणशक्ती कमालीची तीव्र आहे. कुणी विचारलं समजा की काय सकाळचा जेवणाचा काय बेत होता, तर मला पटकन आठवत नाही. विचारणारा निघून गेल्यावर मला तो बेत आठवतो. नवीन लग्न झालेल्या बायकोला माहेराहून आणण्यासाठी जायचो तेव्हा तिनं अगदी आठवणीनं आणायला सांगितलेल्या वस्तू मी विसरून रिकाम्या हातानं सासूरवाडीला जायचो. तेव्हाची तिची जळजळीत नजर मात्र माझ्या अजून लक्षात आहे बरं का. एवढी जुनी आठवण लक्षात राहते आणि त्या वस्तू एका दिवसात विसराळी पडाव्यात हे गूढ मला अद्याप उकललेलं नाही. मी इतका काही हा नाही. याच्यावर मी खूप विचार केला असं म्हणण्यापेक्षा अभ्यास केला म्हणा ना. माझ्या परीनं मी एक निष्कर्ष काढला. चष्म्याची जशी अंतर्गोल आणि बहिर्गोल वाटणी झालेली आहे ना, तसंच आठवणींचं असावं. अंतर्गोल जवळचं पाहण्यासाठी आणि बहिर्गोल दूरचं पाहण्यासाठी. आम्ही खानदानी चष्मेवाले असल्यामुळं त्यातही बहिर्गोलवाले, म्हणजे उपजतच आम्हाला एक दूरदृष्टी लाभलेली आहे. आम्हा भावंडांना बारीक सारीक मान्यच नाही हो. थोडक्यात आम्ही संकुचित दृष्टीचे नाही. आम्हा सगळ्यांची नजर विशाल आहे. आमचा चष्म्याचा नंबर किमान 5 ते पुढं 10-11पर्यंत गेल्याचा ठळक इतिहास आहे. तसंच आठवणींच्या संदर्भात असावं. हा मी काढलेला निष्कर्ष अगदीच काही चुकीचा नसावा. तसं कशाला, मी उदाहरणांना ते सिद्धच करू शकतो. अहो, जाता जाता रेवलकरांकडं हा डबा देता का? त्यात काय, दिलाच. संध्याकाळी कुलकर्णीबाईंचा फोन. वहिनी, काय सुरेख खोबऱ्याच्या वड्या होत्या हो, thanks हां. तुम्ही कुणाला डबा नेऊन दिलात? कुलकर्णींना. काय झालं? कर्म मासं. नंतर माझ्या डोक्यात प्रकाश पडूनही उपयोग नव्हता. एकदा प्रवासाला जाताना माझं ID card घरीच विसरलं. ते ट्रेनमध्ये बसल्यावर लक्षात आलं. घाम फुटला. तेवढ्यात TCची एंट्री झालीच. माझ्यासमोर एक वयस्क बाई बसल्या होत्या. त्यांनी मोबाईलवरचं रिझर्वेशन आणि आपलं ID दाखवलं. मीही मोबाईल दाखवला, पण त्यांनी ते न पाहताच माझ्याकडे एकदा आपादमस्तक पाहिलं, चार्टवरचं नाव वाचलं. अच्छा, आफी हो. मी गरीबपणे मान हलवली आणि ID असं पुटपुटत खिशात हात घातला. तोच ओके ओके असं म्हणून तो अदृश्य झाला. मी सुटकेचा निश्वास सोडला. माझा जन्मजात निरुपद्रवी चेहरा यावेळी उपयोगी पडला होता.
क्या पागल आदमी है, मेरा ID check KIA और आपका क्यों नहीं किया? या तिच्या प्रश्नाला माझ्याकडं उत्तर नव्हतं. आठवण आणि मी यांचं नातं अगम्य आहे. छोट्या छोट्या गोष्टी मी चटकन विसरून जातो, कधी मोठ्या गोष्टी विसरतो. नोकरीच्या काळात म्हणा किंवा बाहेरच्या जगात वावरताना म्हणा, कधी कधी जिव्हारी लागणारे अपमान असो किंवा एखादा आर्थिक अरिष्ट असो, मी ते चलता है असं म्हणून विसरून जाण्यात यशस्वी झालो. नंतर कालौघात या कटू आठवणी रम्य भूतकाळात जमा झाल्या. एवढा विसराळू स्वभाव असणारा मी पण कधीकधी एखादी जुनी आठवण माझ्या मनाच्या संथ जलाशयावर खडा टाकल्यासारखी तरंग उमटवून जाते. ती आठवण कधी दुरावलेल्या आप्त स्वकीयांची असते, कधी गुजरा हुआ जमानाची असते, कधी आवडलेल्या गझलेची, गाण्याची, कधी मला भावलेल्या लेखकाच्या संहितेची असते. कशा कशाची असते हे या क्षणी आठवत नसलं तरी या आठवणी निवांत वेळी सख्या होऊन माझ्याभोवती फेर धरून उभ्या राहतात. त्यावेळी मी कधी अंतर्मुख होऊन जातो, कधी गहिवरून जातो, कधी प्रसन्न होऊन जातो, तर कधी पोटभर हसूनही घेतो. जिंदगी मजेदार है साहब. आठवण या ललित बंधाचं वाचन आपण ऐकलं. लेखक मंगेश उदगीरकर. Mobile number 9764642171. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. 8329730186.